मुस्लिम बांधवांसाठी पवित्र असणारी रमजान ईद पाचोडसह परिसरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात आली. सकाळी साडेनऊ वाजता पाचोड येथील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक करत गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या.
पाचोडसह परिसरातील मशिदींमध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर पहाटेची सहेरी झाल्यानंतर दिवसभर नमाज कुराण पठण करण्यात आल्यानंतर सायंकाळी इफ्तारचं आयोजन केलं जात होतं. आज अबालवृद्धांनी नवे कपडे परिधान करून नमाज पठण केले. सर्व धर्मियांकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक जणांनी एकमेकांच्या घरी जाऊन शिरकुर्म्याचा आस्वाद घेत ईद साजरी केली. विविध राजकीय पक्षांनी देखील ईदच्या शुभेच्छा दिल्या. लहान मुलांनीही सणाचा मनसोक्त आनंद लुटला. रमजान ईद हा मुस्लिम धर्मियांसाठी पवित्र सण मानला जातो. महिन्याभराचे उपवास, अल्लाहचे नामस्मरण, प्रेम, त्याग, समर्पण अशा वैशिष्ट्यांसाठी रमजान ईद ओळखली जाते. सामाजिक बंधुभाव, एकात्मता, भाईचारा वाढीस लागण्यात ईद महत्वाची ठरते. रमजानच्या निमित्ताने महिनाभर वातावरण उत्साहाने भरून गेले होते. यावेळी पैठण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे, ॲडव्होकेट बद्रीनारायण पाटील भुमरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विलास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, हाजी रसूलभाई, सय्यद दगडूभाई, मोहम्मद भाई, अब्दुल रज्जाक बागवान, बब्बू शेख, लतीफ कादर मामू कुरेशी, कौसर पटेल, महेरा सय्यद, शेख हसान, मुख्तार सत्तार शेख, युनुस बेग, आवेश शेख, शमशुद्दीन सय्यद, पत्रकार मुख्तार शेख, मुनवर सय्यद, अनिस कुरेशी, इरफान शेख, रफिक बागवान, मौलाना शाहिद, मौलाना मुकीत, मौलाना जाकीर, सोहेल शेख, हारून शेख, आसिफ कुरेशी, अशफाक बागवान, हाजी मुख्तार बागवान, हमीद बागवान आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.